वांगी तालुका दक्षिण सोलापूर या सीना नदीकाठच्या वसलेल्या गावी श्रावण मासानिमित्त महिनाभर अखंड प्रवचन चालू आहे. सदर प्रवचनास प्रवचनकार वेदमूर्ती महांतेश हिरेमठ स्वामीजी तदेवाडी, तबलावादक वीरेश हिरेजेवर्गी कलबुर्गी, संगीत सेवा संतोष कुमार सिंदगे गवई यांच्या उपस्थितीत पार पडत असून कार्यक्रम रोज सकाळी साडेसहा ते साडेसात वाजेपर्यंत असतो. प्रवचन ऐकण्यासाठी गावातील महिला, भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक युवती, लहान मुले उपस्थित राहून सदर प्रवचन ऐकतात. प्रवचन संपल्यानंतर गावातील दानशूर सद्भक्तांकडून प्रवचनास येणाऱ्या भक्तांना महाप्रसादाची सोय केली जाते. हा कार्यक्रम संपूर्ण श्रावण समाप्तीपर्यंत चालू असेल. प्रवचन आयोजित केलेले गावातील सद्भक्त सांगतात, सदर कार्यक्रम हा मध्य गावातील श्री गविसिद्ध महाराज मठाजवळ चालत असून पंचक्रोशीतील भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व श्रावण मासानिमित्त चाललेल्या या शुभ प्रवचनाचा गुण आत्मसात करून काय कवे कैलास या महात्मा बसवेश्वरांच्या वाणीतून निघालेल्या वचनाचे पालन करावे. ऑगस्ट महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला गावातील जागृत हनुमान मंदिराचा कळसारोहण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. कळसारोहण सोहळ्यास काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी बृहन्मठ होटगी यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भक्तांनी आपली उपस्थिती दर्शवून कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात पार पाडावा असे वांगी ग्रामस्थ आणि आयोजकांनी सांगितले आहे.